गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला इकडे बघ. लवकर येते मी आज घरी. हा.
हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साजरी केली जाते ती म्हणजे भोगी. भोगी म्हणजे जुन्या गोष्टींचा त्याग आणि नव्या सुरुवातीचा उत्सव. या दिवशी घरातील नको असलेल्या वस्तू जाळून भोगीची आग पेटवली जाते. ही आग नकारात्मक नकारात्मकतेचा अंत आणि सकारात्मकतेच्या सुरुवातीचं प्र प्रतीक मानलं जातं. शेतकऱ्यांसाठी भोगी विशेष महत्त्वाची असते, कारण ही नवीन हंगामाची, नवी आशेची सुरुवात असते. तर आज आमच्याकडे ही अशी मिक्स भाजी बनवली जाते. त्यामध्ये सगळ्या भाज्या एकत्र केल्या जातात. त्यामध्ये मी घेतले आहे वटाणा, बटाटा, वांगी, वालाच्या शेंगा, हरभरा आणि वाटणामध्ये मी घेतला आहे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, तीळ आणि खोबरं. हे तेलाच्या फोडणीमध्ये हे सगळं वाटण छान असं परतून घ्यायचं आहे आणि सगळ्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. आमच्याकडे या भाजीसोबत तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तुमच्या इथे काय खातात या दिवशी कमेंट करून नक्की सांगा. आजची भोगी तर झाली आणि उद्या आहे संक्रांत. तिळगुळ ऑफिसमध्ये न्यावे लागणार. मग काय, मग मी रात्रीच तिळगुळाचे तिळाचे लाडू बनवायला घेतले. त्यामध्ये मी घेतले तीळ, शेंगदाणे, मखाना, खोबरं, काजू आणि थोडेसे बदाम. हे हे छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर खरबरीत मिक्सरला बारीक करून घेतला आहे. नंतर त्यामध्ये थोडा थोडा गूळ टाकून अजून एकदा बारीक करून घेतलेला आहे.
त्याची झोप पूर्ण झालेली नाही, मगाशी हे केलं.
नंतर थोडंसं तूप टाकून लाडू वळून घेतलेत. शर्विलने सुद्धा बघा किती छान लाडू वळला आहे. बघा, त्याला पण प्रत्येक कामात हौस असते, अगदी मुलीसारखीच. आता हे लाडू पण बनवून तयार झाले आहेत.
हा बघा आमच्या शरीरचा लाडू किती छान छोट्या छोट्या इवले इवलेशा हाताने
आता भेटूया उद्या संक्रांतीच्या दिवशी.
आणि तो वाला तो वाला छुटकूवाला दाखव.
बनवतोय.
मी एक बरोबर आहे छुटकूवाला लाडू.
इथून हा संक्रांतीचा दिवस सुरू होत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज खूप
गुड मॉर्निंग मा शरीर, गुड मॉर्निंग. उठा, सकाळ झाली. असून बसायचं पटकन प्लीज.
आज संक्रांतीमुळे शर्विलला सुद्धा सुट्टीच आहे, पण तरीसुद्धा मी आज त्याला उठवलं आहे लवकर. नंतर छानपैकी घर आवरलं आहे.
स्टार्ट केला.
कुठलाही सण म्हटलं की रांगोळीशिवाय मज्जाच येत नाही.
हो.
तर आज मी खूप दिवसांनी अशी दारासमोर रांगोळी काढली आहे. बघून एकदम छान फ्रेश असं वाटतंय. शर्विलने सुद्धा माझ्यासोबत मस्त रांगोळी काढली, कारण त्याला सुद्धाही खूप आवडते रांगोळी काढायला. घरातली सगळी कामं झाल्यानंतर मेन काम येतं ते स्वयंपाकाचं. आणि आज ऑफिस असल्यामुळे मी म्हटलं होतं की आज रात्री पोळ्यांचा स्वयंपाक करावा, पण आत्यांनी सकाळीच पुरण वाटून घेतलं होतं. मग मी ही काळ्या मसाल्याची म्हणजेच आपली कटाची आमटी केली आणि त्यासोबत केल्या या पुरणाच्या पोळ्या. सकाळी ऑफिसमध्ये थोडी घाई होते, त्यामुळे म्हटलं त्यासोबत लागणारी भजी आणि पापड कुरडया ह्या रात्रीच तळाव्या. मग सण असला तरी काय, घड्याळ थांबत नाही. ऑफिसला जायची तयारी सुरू आहे, पण मुलं म्हणतायत की आज ऑफिसला जाऊ नको. त्यांच्या डोळ्यात सण आहे आणि माझ्या मनाची स्व मनाची अवस्था द्विधा आहे. मन म्हणतं थांबावं, पण जबाबदारी म्हणते जावंच लागेल.
माझं पण काढावं लागतं ना.
मम्मा, नको जाऊ असं बोल. मम्मा, नको जाऊ.
लवकर येते मी आज घरी. हा,
हा, बाय.
बाय. हॅलो बोल.
हॅलो हॅलो हॅलो. माझी मम्मी स्टार्ट केलं.
हीच तर खरी लाईफ आहे.
हा, बाय
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बाय मम्मा, लवकर या. हा,
आणि मोबाईल न्यायचा नाही का?
आणि.
रात्री घरी आल्यावर ही राहिलेली भजी आणि पापड तळते, कारण याशिवाय पोळ्यांचा स्वयंपाक म्हणजे अर्धवटच नाही का. तर आता आम्ही सुद्धा जेवायला बसतोय, तुम्ही सुद्धा जेवायला बसा. तर आजचा ब्लॉग तर कसा वाटला आजचा हा भोगी आणि संक्रांत स्पेशल ब्लॉग, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.